हे शहर लातूर जिल्ह्यातच नव्हे तर सबंध मराठवाड्यामध्ये सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक स्तरावरून खूप वेगळा ठसा उमट उमटवणारा शहर आहे. या शहरामध्ये दोन हजार पंचवीस इसवी सनच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. उदगीर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर अंजुम खादरी मॅडम यांच्या आणि तसेच त्यांच्यासह वीस प्रभागामधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जे उमेदवार उभे राहिलेले आहेत, त्यांच्या प्रचारासाठी उद्या दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता नगरपालिकेच्या समोर लातूर जिल्ह्याचेच नव्हे तर सबंध महाराष्ट्राचे नेते अमित देशमुख साहेब, जिल्हाध्यक्ष अभयदादा साळुंके आणि आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर शिवाजी काळगे साहेब हे येणार आहेत. या नेत्यांनी उदगीरकरांना काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून उदगीरचा चेहरा मोहरा बदलून टाकण्यासाठी या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये होतकरू उमेद असलेले कार्यकर्ते जे उभे राहिलेत त्यांना मतदान करा म्हणून आवाहन करणार आहेत. मी काँग्रेस पक्षाचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून उदगीरकरांना आवाहन करतो की या कार्यक्रमांना सर्वांनी उपस्थित राहावं आणि काँग्रेस पक्षाच्या मागे मतदान रूपी आशीर्वाद द्यावा. धन्यवाद.